हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, आपण पाहणार आहोत हे विषम संख्येचं गणित. प्रश्न असा आहे की पंचवीस ते पंचेचाळीसपर्यंतच्या संख्येतील विषम संख्येची आपल्याला बेरीज सांगायची आहे. तर मग बघा, काही इकडे ऑप्शनही दिलेले आहेत आणि पूर्वी आपण गणित कसं करायचं तर याची काही ट्रिक्सनुसार आपण बघूया. पहा, स्पीडमध्ये गणित करण्याचा प्रयत्न करू. सुरुवात आहे की पंचवीस ते पंचेचाळीसपर्यंतच्या विषम संख्येची बेरीज सांगायची आहे. मग आपल्याला माहीत नाही नेमके याच्यात किती विषम संख्या आहेत. पूर्वी काय करायचं की पहिली संख्या, पहिली ही दिलेली नैसर्गिक संख्या आणि शेवटची नैसर्गिक संख्या यांची बेरीज करा. पंचवीस अधिक पंचेचाळीस भागाकारामध्ये दोन घ्या. हे सूत्र असंच ठेवायचं आहे प्रत्येकाला. विषम संख्या विचारले की हे सूत्र ठेवायचं आहे. तसेच गुणाकारामध्ये आता इथे पंचेचाळीस ते पंचवीसपर्यंतच्या किती संख्या आहेत, तर पंचेचाळीस ते पंचवीसपर्यंतच्या संख्या एकूण नैसर्गिक संख्या आहेत ह्या वीस. ठीक आहे ना, ह्या वीस आहेत. त्यामध्ये दहा ह्या विषम संख्या आहेत आणि दहा ह्या समसंख्या आहेत. तुम्हाला काय विचारलेलं आहे, फक्त विषम संख्येचं विचारलेलं आहे. म्हणजे विषम संख्या दहा आहेत, म्हणजेच दहा अधिक एक करायचं आहे. हे सूत्र असं वापरायचं है ना. एकूण त्यातील विषम संख्या ह्या दहा आहेत, प्लस एक करायचं त्याला. त्यानंतर आपण बघा आता दहा आणि एक अकरा होतो म्हणजे, आणि पंचवीस आणि पंचेचाळीस इथे होतो सत्तर, चाळीस पन्नास साठ आणि हे दहा सत्तर, सत्तर भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये दहा आणि एक अकरा येतो. पहा अकरा. त्यानंतर पस्तीस बे पस्तीस सत्तर, मग पस्तीस गुणाकारामध्ये अकरा असा प्रश्न असा येतो भाग. त्यानंतर यांचा गुणाकार करून घ्या. पस्तीस एक पस्तीसला पाच, हातचे आले तीन, पस्तीस एक पस्तीस, छत्तीस सदतीस अडतीस, म्हणजेच तीनशे पंच्याऐंशी हे आपलं उत्तर येतं. मित्रांनो लक्षात घ्या, तीनशे पंच्याऐंशी हा जो भाग आहे इथे पहा ऑप्शनमध्ये ऑप्शन नंबर सी आहे तीनशे पंच्याऐंशी, उत्तर बरोबर आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे गणित सॉल्व्ह करायचं असतंय. चला घ्या पटापट लिहून पुढच्या गणिताकडे वळूया. बघा, या विषम संख्यांच्या बेरीज हा जो टॉपिक आहे यामधील हे दुसऱ्या नंबरचं गणित आहे. यामध्ये पाहून घ्या, अकरा ते पन्नासपर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज असं विचारलेलं आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, इथे अकरा हा ही जी संख्या आहे ही प्रत्यक्षतः विषम संख्या आहे, परंतु पन्नास ही विषम संख्या नाही, म्हणून त्याच्या अगोदरची एक संख्या घ्यायची आहे म्हणजेच एकोणपन्नास. ठीक आहे, मग अकरा पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागाकारामध्ये दोन गुणाकारामध्ये एकोणपन्नास, ही जी एकूण संख्या आहे तर एकोणपन्नास, शेवटची संख्या एकोणपन्नास आणि पहिली संख्या अकरा यांची वजाबाकी करा. पहा इथे आठ येतो आणि इथे तीन येतो.
म्हणजे अडोतीस. अर्थातच या अकरा ते एकोणपन्नासपर्यंतच्या संख्येमध्ये सगळ्या संख्या ह्या अडोतीस आहेत आणि त्यापैकी एकोणीस संख्या ह्या सम आहेत तर एकोणीस संख्या ह्या विषम आहेत. म्हणून इथे एकोणीस घ्यायचा विषम संख्येचा, कारण आपल्याला विषम संख्येचं काढायचं आहे. या समसंख्येला सोडून द्या, ह्या एक एक एकोणीस घ्या आणि प्लस वन हा सूत्रांमध्ये जे दिलेला आहे तसंच टाकायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ह्यांची बेरीज करून घ्या. पहा, एकोणपन्नास आणि अकराची बेरीज आपण इथे बघूया. नऊ आणि एक दहा होतो, शून्य आणि हातचाला एक, चार आणि एक पाच आणि एक सहा म्हणजे साठ होतात. इथे साठ भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये एकोणीस आणि एक वीस होतो, वीस एक वीस, वीस त्रिक साठ म्हणजे तीस गुणाकारामध्ये वीस असा भाग, असा गुणाकार इथे करायचा आहे आपल्याला. आणि यामध्ये बघून घ्या तर तीस गुणाकारामध्ये वीस म्हटलं तर तीन दोन्ही सहा येतो आणि दोन झिरो टाकून द्या म्हणजेच उत्तर येतं सहाशे. तर अशा प्रकारे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. अकरा ते पन्नासपर्यंतच्या येणाऱ्या सगळ्या विषम संख्येची बेरीज ही सहाशे येते. पहा इथे ऑप्शनमध्ये ऑप्शन नंबर बी आहे म्हणजेच सहाशे हे उत्तर आपलं बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. लिहून घ्या याला फटाफट, नंतरचा नेक्स्ट गणित करू. चला तर एक ते सत्तरपर्यंतच्या विषम संख्येची बेरीज काढायला सांगितलेली आहे. यामध्ये तुम्हाला मी म्हटलेलं आहे की सलग जर असे नैसर्गिक संख्या दिल्या एक पासून जी सुरुवात होत असते आणि शेवटचा कोणताही अंक असू शकतो, अशा सलग नैसर्गिक संख्येमध्ये एकच काम करायचं आहे. शेवटचा अंक आहे सत्तर, सत्तरचे अर्धे करा, मग होतात पस्तीस आणि त्या पस्तीसचा वर्ग करा, मग पस्तीसचा वर्ग होतो बाराशे पंचवीस. हे झालं त्याचं उत्तर. ठीक आहे, अशा प्रकारे फटाफट होऊ शकतं जर तुम्ही केलं तर. ठीक आहे, चला तर मग हेच गणित आपल्या सूत्राच्या पद्धतीने करूया. एक ते सत्तरपर्यंतच्या विषम संख्या विचारलेल्या आहेत. सत्तर ही विषम संख्या नाही म्हणून एकने छोटी असलेली संख्या घ्या. ही सम आहे तर त्याच्या मागची विषम आहे एकोणसत्तर, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये एकोणसत्तरमधनं एक वजा केला असता अडुसष्ट राहतात आणि अडुसष्ट भागाकारामध्ये दोन जर केला तर बेत्रिक सहा बेचोक आठ म्हणजे चौतीस येतात आणि चौतीस ह्या विषम संख्या आहेत. एक ते एकोणसत्तरच्या दरम्यान चौतीस विषम संख्या आहेत. चौतीस प्लस एक करा, पस्तीस होतात. त्यामध्ये त्यानंतर हे झालं, हे सूत्रानुसार आपल्याला हे असं करायचं आहे. एकोणसत्तर आणि एक म्हणजे सत्तर भागाकारामध्ये दोन, तसेच गुणाकारामध्ये पस्तीस. सत्तरचे अर्धे म्हणजे भागाकारामध्ये दोन केला, जर दोनने भाग गेला असता पस्तीस दोन्ही सत्तर म्हणजे पस्तीस गुणाकारामध्ये पस्तीस असं करायचं आहे आपल्याला.
मग इथे येईन पस्तीस गुणाकारामध्ये पस्तीस आणि पस्तीस गुणाकारामध्ये पस्तीस म्हणजेच पस्तीसचा वर्ग, तर हा येतो बाराशे पंचवीस. अशा प्रकारे आपल्याला उत्तर दोन्हीही पद्धतीने काढता येतं. ह्या दोन्ही पद्धती मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. बाराशे पंचवीस इथे लिहितो मी, बाराशे पंचवीस हे उत्तर आहे, हे आपलं उत्तर आहे. अशा प्रकारे आपल्याला उत्तर काढता येतं मित्रांनो. पहा रे पोरहो, एकशे पन्नासपर्यंतच्या विषम संख्येची बेरीज काढा सांगितलेलं आहे. म्हणजे काय करायचं आहे, एकपासून सलग संख्या असतात, नैसर्गिक संख्या सलग जर असतील तर त्यांचं एक सोपी पद्धत आहे. एक ते पन्नासपर्यंतच्या शेवटची संख्या पन्नास आहे, पन्नासचे अर्धे करा, पंचवीस येतात. म्हणजेच एक ते पन्नास ह्या समस ह्या विष नैसर्गिक संख्येमध्ये विषम संख्या ह्या पंचवीस आहेत. मग ह्या पंचवीसचा वर्ग करा, म्हणजे पंचवीसचा वर्ग होतो सहाशे पंचवीस. अशा प्रकारे त्याचं उत्तर आहे, है ना. किंवा दुसऱ्या एक पद्धतीने करूया. एक ते पन्नासपर्यंतच्या संख्येमधील पन्नास ही विषम संख्या नाही म्हणून ही एकोणपन्नास घ्या, एक मागे एकने मागे घ्यायचे. एकोणपन्नासमधून एक काढा म्हणजे इथे राहतो अठ्ठेचाळीस, मग अठ्ठेचाळीसचे अर्धे होतात चो इथे चोवीस राहतात किंवा चोवीस येतात, प्लस वन करा त्याला. आणि मग इथे यांची बेरीज जर केली तर पन्नास भागाकारामध्ये दोन गुणाकारामध्ये पंचवीस, चोवीस आणि एक पंचवीस होतो. मग इथे पंचवीस गुणाकारामध्ये पंचवीस, तर पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस होतो, का तर पंचवीस गुणाकारामध्ये पंचवीस जर आलं तर. अशा प्रकारे पण उत्तर काढता येतं. पण मला एवढंच म्हणायचं आहे की एवढ्या लांबपर्यंत प्रोसेस करण्यापेक्षा जेव्हा सलग अशा नैसर्गिक संख्येच्या संबंधित विचारलं जातं की त्यांच्या विषम संख्येची बेरीज काढा, तर अशा वेळात किती संख्या आहेत? पन्नास, पन्नासचे अर्धे करा पंचवीस, पंचवीसचा वर्ग करा सहाशे पंचवीस. सगळ्यात सोपं उत्तर असं काढायचं. जर सलग असतील तर मधातूनच पंचवीस ते पन्नासपर्यंतच्या असं विचारलं असेल किंवा पस्तीस ते चाळीसपर्यंत, पस्तीस ते पंच्याहत्तरपर्यंत किंवा अशा प्रकारे म-, अधूनमधून जर विचारले असतील तर तेव्हा ही ट्रिक्स वापरायची नाही. ही फक्त सलग नैसर्गिक संख्या म्हणजे जी दोनपासून सुरू होते आणि एखाद्या शेवटच्या संख्येपर्यंत जाते तशाच वेळात ही प्रोसिजर करायची आहे किंवा ही अशा प्रकारचे ट्रिक्स वापरायची आहे. ठीक आहे, चालूया पुढे. पहा, प्रश्न आहे पंचवीस ते पंच्याहत्तर पर्यंतच्या संख्येतील विषम संख्येची तुम्हाला बेरीज सांगायची आहे. तर मग चला आपण उत्तर काढायचं आहे. तर पहा, पंचवीस म्हणजे पहिला अंक जो आहे तो घ्या, त्यानंतर पहिली संख्या जी दिलेली आहे ती घ्यायची, त्यानंतर शेवटची संख्या दिलेली आहे पंच्याहत्तर, है ना. या दोन्हीही संख्या विषम आहेत म्हणून यांची प्लस करून भागाकारामध्ये दोन करा. परत गुणाकारामध्ये काय करायचं आहे, पंच्याहत्तर वजा पंचवीस करा म्हणजेच शून्य आणि सातातनं दोन गेले पाच राहतात. तर इथे पन्नास ह्या सगळ्या संख्या पंचवीस ते पंच्याहत्तरपर्यंतच्या दरम्यान सर्व संख्या ह्या पन्नास आहेत. ह्या पन्नास संख्येमधील अर्ध्या म्हणजेच पंचवीस संख्या ह्या सम आहेत, तर राहिलेल्या पंचवीस ह्या विषम आहेत. मग आपल्याला विषम विचारलेल्या आहेत म्हणून एकाच पंचवीसची गरज आहे, त्यामुळे पंचवीस प्लस वन हे सूत्रामध्ये सांगितल्यानुसार. त्यानंतर आता बघा काय करायचं, ह्या दोन्हींची बेरीज करून घ्या. पंच्याहत्तर आणि पंचवीस होतात शंभर, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये पंचवीस प्लस एक सव्वीस होतात इथे. ठीक आहे. त्यानंतर याचे अर्धे होतात म्हणजे दोनने भाग घातला असता बे पन्नास शंभर आणि मग पन्नास गुणाकारामध्ये सव्वीस. मग आता यांचा गुणाकार करूया. बघा इथे ट्वेंटी सिक्स इंटू फिफ्टी, पाच सहा तीसाशे शून्य, हातच्याला तीन, पाच दोन्ही दहा, तीन तेरा आणि हा वरचा एक शून्य राहिलेला देऊन टाका म्हणजे तेराशे येतं उत्तर. तर आपण बघूया आपलं उत्तर बरोबर आलं का तर का तर इथे दिलेले ऑप्शन याच्यामध्ये तेराशे आहे म्हणजे अर्थातच आपलं उत्तर बरोबर आहे, तेराशे त्याचं उत्तर आहे. पंचवीस ते पंच्याहत्तर या संख्येतील विषम संख्यांची बेरीज ही फक्त तेराशे येते, तेराशे. चला आपण समोरील गणित बघूया. कसे आहात पहा, आपण पाहूया की सत्तावीस ते सत्याहत्तर पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज सांगायची आहे तुम्हाला. चला आपल्याकडे सूत्र आहे, त्या सूत्रानुसार आपण गणित करणार आहोत, त्यामुळे आपल्याला पुन्हा आणखीनच आणखीनच सोपं जाणार आहे. बघूया त्या सूत्रानुसार आपण कसं काढू शकतो. पहा, पहिली संख्या आहे ट्वेंटी सेवन म्हणजे सत्तावीस प्लस दुसरी संख्या आहे सत्याहत्तर. ह्या दोन्हीही संख्या विषम असल्यामुळे घ्यायला हरकत नाही. भागाकारामध्ये दोन द्या आणि गुणाकारामध्ये इथे सत्याहत्तर वजा सत्तावीस करा, म्हणजे एकूण यामध्ये विषम संख्या किती आहेत ते काढायच्यात आपल्याला. सातातून सात गेले शून्य राहतात, सातातनं दोन गेले पाच राहतात, पन्नास ह्या संख्या टोटल आहेत याच्यामध्ये. सत्तावीस ते सत्याहत्तरपर्यंतच्या संख्या पन्नास आहेत, त्यातील विषम संख्या ह्या पंचवीस आहेत आणि समसंख्या ह्या पंचवीस आहेत. म्हणून आपल्याला फक्त विषम संख्येची गरज आहे, त्यामुळे एक पंचवीस घ्या आणि प्लस वन हा सूत्रामध्ये दिल्यासारखा करा. त्यानंतर सत्तावीस आणि सत्याहत्तर यांची बेरीज करायची आहे. पहा सत्तावीस आणि सत्याहत्तर यांची बेरीज बघा, सात दोन्ही चौदाशे चार हात चाले एक, सात आणि तीन दहा.
एकशे चार येतं मित्रांनो. एकशे चार भागाकारामध्ये दोन करा आणि गुणाकारामध्ये सव्वीस करा. त्यानंतर एकशे चारला दोनने भागला असता बे पंच दहा आणि बे दोन्ही चार म्हणजे बावन्न येतात आणि सव्वीस हा त्याला गुणाकारामध्ये असला पाहिजे. आता इथे आपण गुणाकार करणार आहोत, हा मोठा गुणाकार बावन्न गुणाकारामध्ये सव्वीस, सहा दोन्ही बाराशे दोन हात चाला एक, सहा पंच तीस आणि एक एकतीस, बे दोन्ही चार, बे पंच दहा. बघा उत्तर काय येतं दोन, चार आणि एक पाच, तीन असे तीन आणि एक, तेराशे बावन्न. उत्तर आलेलं आहे तेराशे बावन्न, म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. कारण पहा इकडे ऑप्शनमध्ये तेराशे बावन्न आहे, तीन नंबरचा ऑप्शन आहे, आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. लिहून घ्या सर्वांनी. हाय फ्रेंड्स, कसे आहात? बघा आपण ह्या सिरीजमधील पाहणार आहोत की हा प हा एक प्रश्न आहे की वीस ते पंचेचाळीसपर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज सांगायची आहे. पहा आपण स्टार्ट करूया की याला करायचं आहे आपल्या सूत्रानुसार पहिली संख्या आहे ही पहिली संख्या घ्या आणि शेवटची संख्या घ्या. पण बघा विचारलेलं आहे विषम संख्येची बेरीज, मग मला सांगा एकोणीस वीस ही विषम संख्या असेल का? नाही. त्यामुळे आता याला चेंज करा आणि त्याच्या नंतरची म्हणजे वीसच्या समोरची घ्यायची, मागची नाही घ्यायची, समोरची घ्यायची. वीसच्या नंतर येतो एकवीस, एकवीस घ्या प्लस पंचेचाळीस ही विषम संख्या आहे का? तर हो. मग पंचेचाळीसला पंचेचाळीसच राहू द्या, यामध्येच फक्त बदल करा, याच्यात बदल करा. मग केला बदल, एकवीस अधिक पंचेचाळीस भागाकारामध्ये दोन गुणाकारामध्ये पंचेचाळीस वजा एकवीस करून बघा एकूण किती संख्या आहेत याच्यामध्ये. तर ह्या संख्या आहेत पाचातनं एक गेला तो चार राहतो, चारातनं दोन गेले दोन राहतात, चोवीस संख्या आहेत, चोवीसचे अर्धे होतात बारा दोन्ही चोवीस म्हणजे बारा समसंख्या आहेत, बारा विषम संख्या आहेत. आपल्याला विषम संख्याच विचारलेली आहे म्हणून एकच बाराची गरज आहे आपल्याला इथे, बारा अधिक एक करा. त्यानंतर म्हणजे ह्या एकूण संख्या याच्यामध्ये चोवीस आहेत, चोवीसचे अर्धे करा आणि तो अर्धा भाग आपल्याला पाहिजे. त्यानंतर पंचेचाळीस अधिक पंचवीस एकवीस करा, पंचेचाळीस आणि एकवीस यांची प्लस करून घ्या. पाच आणि एक सहा होतो, चार आणि दोन सहा होतात, सहासष्ट भागाकारामध्ये दोन होतात, गुणाकारामध्ये बारा आणि एक तेरा होतो. त्यानंतर ह्यांचा भाग घातला असता बेत्रिक सहा, बेत्रिक सहा म्हणजे तेहतीस येतात, तेहतीस गुणाकारामध्ये तेरा इथे असं येतं. मग तेहतीसला तेराने गुणायचं आहे आपल्याला, तर पहा इथे आपण गुणाकार करूया.
तेहतीस गुणाकारामध्ये तेरा, तेर त्रिक एकोणचाळीसशे नऊ, हातचे आले तीन, तेर तेरा तेर त्रिक एकोणचाळीस, एकोणचाळीस चाळीस, एकेचाळीस बेचाळीस, म्हणजेच उत्तर येतं चारशे एकोणतीस. आणि हे उत्तर आपलं बरोबर आहे. त्याचं कारण म्हणजे हे पहा, ऑप्शन नंबर एक हे बरोबर आहे. ऑप्शन नंबर एकमध्येच आपल्याला चारशे एकोणतीस दिले, उत्तर बरोबर आलेलं आहे आपलं, तिथपर्यंत पोहोचलो आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हे गणित करायचं आहे.